एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, संकष्टी चतुर्थीनिमित्त तुम्ही माझे गणपती बाप्पांना दुर्वा का वाहतात, कशा व किती व्हाव्यात, तसेच गणपती बाप्पांना तुळस का वाहू नये, तसेच संकष्टी चतुर्थीला स्त्रियांनी कोणते 4 नियम पाळावेत, हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. संकष्टी चतुर्थीला सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा कशी करावी याची माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी असेही म्हणतात. साधारणपणे एका वर्षात 12 संकष्टी चतुर्थी येत असतात. अधिक महिना जर आला असेल तर 13 संकष्टी चतुर्थी येत असतात. प्रत्येक गणपतीच्या ठिकाणी ही संकष्टी चतुर्थी अतिशय महत्त्वाची आणि विशेष असे मानले गेलेले आहे. सर्व भक्तिभावाने आपण ही संकष्टी चतुर्थी आपण साजरी करत असतो. गणपती बाप्पांच्या उपासनेत हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला गेलेला असतो. तर संकष्टी चतुर्थीला आपण चंद्रदर्शन घेणे हे अत्यंत महत्त्वाचा भाग मानला गेलेला असतो. तर संकष्टी चतुर्थीचे हे व्रत सर्वसाधारणपणे पुरुष आणि स्त्रिया दोघंही करत असतात. हे व्रत दोन प्रकारचे असतात. एक असतं ते एक मिठाची चतुर्थी आणि दुसरे असते ते पंचामृती चतुर्थी. तर दिवसभर उपास करून चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला व गणपती बाप्पांची पूजा करून आपण हे व्रत आपण सोडत असतो. तर हे असे संकष्टी चतुर्थी हे काही जण 21 वर्ष किंवा 1 वर्ष हे ग्रंथात जसे सांगितलेले आहे त्याप्रमाणे चतुर्थी करत असतात. तर तसेच जी जी संकष्टी चतुर्थी मंगळवारी येत असते त्याला अंगारकी संकष्ट चतुर्थी असे म्हणतात, अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. तर अधिक मासातील अंगारकी चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली गेलेली असते, कारण ती 21 वर्षातून एकदाच येत असते. म्हणून ही संकष्टी करणाऱ्यांनी उपोषण सोडण्यापूर्वी नेहमी आपण अथर्वशीर्ष याच अवश्य आपण वाचन करायचे असते. तर ज्यांनी सुरुवातीलाच प्रथमच संकष्टी चतुर्थी जर करणार असेल तर त्यांनी श्रावण महिन्यापासून संकष्ट चतुर्थीला आपण सुरुवात करायची असते. तर काही जण संकल्प करत असतात की ही चतुर्थी 21 संकष्ट धरून त्याचे उद्यापन करत असतात. तर काही भक्त आपली मनातली इच्छा पूर्ण होईपर्यंत ही गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थी करत असतात. तर अशी ही संकष्टी चतुर्थी करत असताना आपण गणपती बाप्पांची पूजा सोप्या पद्धतीने कशी करायची या माहितीला आता आपण सुरुवात करूया. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे आणि लवकर उठून आपल्या आपण प्राथमिक आपले कामे केल्यानंतर आपण प्रथम आंघोळ करावे. तर या आंघोळीच्या पाण्यात आपण गंगाजल आपण टाकून आपण आंघोळ करायची असते. त्यानंतर आपण घरातील देवघरामध्ये आपण प्रथम दिवा लावून आपण गणपती आपल्या घरातील देवांची आपण पूजा करून घ्यायची असते. तर त्या दिवशी आपण दिवसभर गणपती बाप्पांचे आपण चिंतन करायचे असते, नामस्मरण करायचं असतं आणि उपवास करायचा असतो. आणि गणपती बाप्पांची पूजा ही आपण संध्याकाळी चंद्रोदयाच्या नंतर आपण गणपती बाप्पांची आपण पूजा करत असतो. तर ज्या वेळेला चंद्रोदय आहे त्या वेळेलाच आपण गणपती बाप्पांची पूजेला आपण सुरुवात करायची आहे. तर ज्यावेळेस चंद्रोदय आहे तर त्यावेळेस आपण स्वच्छ आपण एक पाट घ्यायचा आहे. चौरंगावर आपण चौरंगही घ्यायचा आहे. तर त्यावर आपण तांदूळ किंवा गव्हाची छोटीशी आपण रास करायची आहे. त्यावर आपण <clears throat> हळदी कुंकू वाहून आपण आपल्या देवघरातला गणपती आपण हा तामानात घेऊन आपण त्या गणपती बाप्पाला आपण पंचामृताने प्रथम आपण स्नान घालायचं आहे. तर पहिल्यांदा आपण स्वच्छ आपण घरातील पाणी हे आपण पहिल्यांदा त्याच्याने अभिषेक करायचा आहे. आपण 5, 7 किंवा 21 वेळा आपण चमच्याने आपण गणपती बाप्पांना आपण पाण्याने स्नान घालायचं आहे. त्यानंतर तुम्ही आपण जे पंचामृत केलेलं आहे त्या पंचामृतामध्ये आपण दूध, दही, साखर, मध आणि <clears throat> तूप असे 5 पदार्थ घालून हे आपण पंचामृत करायचे आहे. तर त्याचाही आपण अभिषेक करायचा आहे. तेही तुम्ही 5, 7, 11, 21 जेवढे तुम्हाला आपण पाणी अर्पण केलेलं आहे तसंच आपण पंचामृतही आपण अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पाला स्वच्छ पाण्याने आपण गणपती बाप्पांना आपण स्नान घालायचं आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्राने आपण पुसून जिथे आपण गव्हाची किंवा तांदळाची रास केलेली आहे त्याच्यावर आपण हळदी कुंकू वाहून आपण गणपती बाप्पांना तिथे त्या तांदळावर आपण विराजमान करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपण गुलाल, आपण हळदी कुंकू, अष्टगंध आपण गणपती बाप्पांना आपण अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण अक्षदा व्हायच्या आहेत. अष्टगंध वाहिल्यानंतर आपण जास्वंदीचे आपण फूल गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. जर तुमच्याकडे जास्वंदीचे नसेल तर पिवळे फूल जर असेल तर तेही अर्पण केले तरी चालेल. त्यानंतर 21 दुर्वा निवडून आपण गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. जे तुम्ही घरामध्ये संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आपण मोदकही जर केले असेल तेही 21 गणपतीचा 21 मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना आपण नैवेद्य दाखवायचा आहे. त्याबरोबर तुम्ही जे घरात जो स्वयंपाक केलेला आहे त्याचाही गणपती बाप्पांना आपण नैवेद्य दाखवून त्यानंतर आपण आरती करायची आहे. आरती केल्यानंतर आपण तुळशीला आपण पहिल्यांदा हळद तुळशीची आपण पूजा करायची आहे. तुळशीलाही सुद्धा आपण हळदी कुंकू, पंचामृत हे दाखवून नैवेद्यही दाखवून त्यानंतर आपण बाहेर आपण चंद्राचं दर्शन करायचं आहे. कारण गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर चंद्राचे दर्शन करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यावेळेस आपण आपल्या घरातून जरी चंद्र नाही दिसला तर ज्या दिशेला चंद्र उगवतो दिसतो त्यावेळी त्या ठिकाणी आपण चंद्राला आपण हळदी कुंकू, पंचामृत आणि मोदकांचाही नैवेद्य दाखवून जल आपण आपण अर्धसुद्धा आपण त्यावेळेस द्यायचं आहे. त्यानंतर आपण सर्वांनी घरात बसून आपण गणपती बाप्पांचे अथर्वशीर्ष सर्वांनी मिळून आपण पठण पाठन करायचं आहे. सर्वांनी मिळून आपण पठण पाठन केल्यानंतर आपण जेवण करायचे आहे. जेवण केल्यानंतर आपण त्याची उत्तरपूजा ही आपण दुसऱ्या दिवशी करायची आहे. तर उत्तरपूजेला आपण गणपती बाप्पांचे जिथे आपण गणपती बाप्पा देव्हाऱ्यात ठेवतो तिथे ठेवून ते तांदूळ जिथे गणपती बाप्पा ठेवलेले आहे ते तांदूळ आपण आपण पक्ष्यांना किंवा आपल्या घरातील अन्नामध्ये आपण मिक्स केले तरी चालेल. तर अशी ही गणपती बाप्पांची पूजा ह्या पद्धतीने सोप्या पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची ही पूजा करायची आहे. तर अशा ह्या संकष्टी चतुर्थीला आपण विधीपूर्वक गणपती बाप्पांची आराधना केल्याने आपले सर्व संकटे आणि पापापासून आपली मुक्ती मिळत असते. तर या दिवशी उपवास आपण केल्याने गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या जीवनात आनंद हा द्विगुणित आपल्याला आनंद मिळणार आहे. तर धार्मिक मान्यतानुसार संतती प्राप्तीसाठी आपण संकष्टी चतुर्थीचे व्रत हे आपण अवश्य करावे. ते हे व्रत करून आणि चंद्रदर्शन केल्यानंतर गणपती बाप्पांचे पूजन करून आपण त्यावेळेस <clears throat> अर्थ, धर्म, काम, मोक्ष, अभिलाषी पदार्थ हे आपण प्राप्त केले जाऊ शकतात असे गणपती बाप्पाने स्वतः असे म्हटलेले आहे. तर या सांगितलेल्या पद्धतीनेच आपण गणपती बाप्पांचे पूजन पाठन करा आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्या. तर माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.